हॅलो फ्रेंड्स, Kondeshwarला चाललोय. What is what is nonsense? What is what is what is the nature?
and
Look, what what
अरे कहना क्या चाहती मजा, असं वाटतंय कोकणात आलोय.
हो. तर आता आम्ही आलोय श्री क्षेत्र कोंडेश्वर. छोटासा वॉटर फ्लॉ फ्लॉ <laughs> होत आहे होत आहे वॉटरफॉल. कसं वाटतंय मग गुरु तुला सुट्टीचा दिवस तुझा? थांब जरा कॅमेरा बसू दे. सुट्टीचा दिवस तू असा फिरायला आलाय, ते पण माझ्यासोबत, कसं वाटतं तुला?
पुरेपूर आता एक बोलायला गेलं तर आपली सुट्टी सेमच असते बघायला गेलं तर, हा म्हणून आपण दोनच आहे फिरणारे, बाकीचे सगळे सगळे गव्हर्नमेंट वाले आहेत.
<laughs> गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असते.
गव्हर्नमेंट सॅटर्डे संडे फक्त सुट्टी. आम्ही पैसे आले दोन. आम्हाला आम्ही बारा महिने काम पण करू शकतो, बारा महिने सुट्टी पण घेऊ शकतो, बरोबर. आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट नाही, आम्हाला जायचं पण नाही गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंट वाले बघा, तुम्ही बघितलं असेल, हे असे फिरतात का कधी? हा नाही. हे दृश्य दिसणार आहे का त्यांना?
हेच जर तुम्ही सॅटर्डे संडेला आले तर तुम्हाला गर्दी भेटेल का?
गर्दी किती,
कारण सगळे गव्हर्नमेंटवाले असतात तिथे, <laughs> गव्हर्नमेंट सर्वंट. चला आता जरा मंदिराचं दर्शन वगैरे घेऊ, त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ शूट करू. पादत्राणे इथे काढावे.
दोन एकर जागा घेतली होती बाजू.
तर आत्ताच आम्ही दर्शन केलं महादेवांचं, कोंडेश्वर महादेवांचं. खूपच खूपच सुंदर मंदिर बनवलंय आणि खूपच भारी वाटलं. कसं वाटलं गुरु
खूप मस्त वाटलं असं आतमध्ये जाऊन आणि वरतून धबधब्याच्या थोडं पाणी पडतंय आणि त्याचा आवाज आणि आतमध्ये शांततापणा, खूप असं वाटलं आत्मलिंग हे पिंड आहे
त्याचा आवाज? एकदा तरी या इकडे, एकदा तरी या, पावसाळ्यातच या. खूप मस्त व्ह्यू पण आहे आणि चांगलं दर्शन पण भेटेल.
खूप. आणि कॉरिडॉर पण चांगला आहे, स्वच्छता आहे, पाणी पण स्वच्छ आहे खूप.
बघा ब्युटी. हा मासे मारतोय इथं छोटा पोरगा.
किती भेटले रे ए दादा, किती मासे भेटला? इग्नोरन्स लेवल बघा, गजब बेइज्जती.
<laughs> गजब बेइज्जती है.
पण कामावरती असाच फोकस असला पाहिजे, कोणी किती काही पण बोलू, आपलं काम करणं आहे.
बरोबर, इग्नोर करायचं त्याला, आपलं काम महत्वाचं आहे.
हा आज कमाएंगा तो कल खाएंगा ना.
<laughs> चला आता पुढचं बघू काय ते. फॅमिली पण येते इथे, तुम्ही पण येऊ शकता, असं काय नाही.
फॅमिली स्पॉट पण चांगला आहे.
फॅमिली स्पॉट पण चांगला आहे हा. बरीचशीच फॅमिली इकडे म्हणजे येते, बघू शकता तुम्ही. हो, कसं एन्जॉय करतात लहान लहान पोरांना घेऊन. वापिस अभी इधर से निकलते हैं.
आता आपल्या बाजूला आहे ना, जरा बनवूया मग.
अभी इधर से तो मेन चीज हम लोगों को देखने के लिए मिलेगी आगे चल के. ओके, खेचू का?
चल लागल. ते पुढे चालत होते एकदम.
हाँ भाई, जिस किसी को भी इधर आना हो ना तो बिंदास आना, बिंदास. लेकिन बारिश के टाइम पे ही आना, बहुत मजा आएगा, बहुत ज्यादा, क्योंकि व्यू भी अच्छा मिलेगा आप लोगों को देखने के लिए. मला भीती वाटते रे.
ए पण इथे कोपऱ्यात ठेवू ना.
इकडे जायचं तर आहे,
जायचंच आहे.
एक एक करून जाऊ.
याच्याकडे जायचं का?
काय नाही नाही. भाई, क्या हो रहा है गुरु भाई? गुरु भाई, गुरु भाई, क्या हो रहा है? ये नाही जमणार यायला गुरु. अरे प्रेशर है. गुरु भाई आ चुका है, अभी मेरी बारी है, पर मैं तो कपड़े वपड़े निकाल के जाऊंगा. कैसा लगा गुरु?
खूप मस्त, खूप.
कैसा था पानी? ठंडा था?
नाही नाही, इतना कुछ भी नाही. पहिली मजा चालू आहे इथे पोरांची पण. आणि व्लॉगर्स मीट व्लॉगर. अजून एक इथे एक व्लॉगर आहे आपण, तो पण व्लॉगिंग करतोय ना. आमचे एक व्लॉगर.
हा व्लॉग हा व्लॉग बघून माझ्या मित्रांची फुल चिडणार आहे बघून. वेंचोत शेवटी गेले, दोघंच गेले, फिरून आले आणि वरतून एवढा भारी प्लेस, एवढी मस्त मजा, त्यांना म्हणजे रिग्रेट होणार का आम्ही गेलो नाही. रिअली अमूल दूध, अमूल दूध. बाहेर आलो आता आम्ही मस्तपैकी कपडे वगैरे घालून. खूप जास्त मजा आली गुरु.
खूप खूप मजा आली, खूप.
किती उड्या मारल्या. माझी तर छाती अशी दुखते ना बाबा, मी छातीवर आपटलोय.
मी दोन मला पाहायला लागेल.
एक छोटीशी क्लिप आहे स्लोमोची, ती मी टाकेल, ती बघा. आणि याच्या पायाला लागेल. बाकी मजा तर खूप केली आम्ही. बरेच लोक आले तिकडे, बघा बघा, शिंदी बिंदी, उल्हासनगर वगैरे.
पाजी पाजी ठोक देगा, पाजी ठोक देगा.
पाजी कोई नहीं ठोकेगा. चलो चलो, अब क्या खाएंगे यहाँ पे?
<laughs> देखो कुछ.
क्या क्या मिल रहा है यहाँ पे देखो. चलो, चाय घेतलाय आम्ही इथे, बाजूलाच टपरी आहे, चाय घेतला.
चाय आणि मस्त एकदम असं वाटतं घरचा, घरी बनवलेला प्युअर.
कसा आहे चाय? घर घरचा घरगुती चाय, प्युअर चाय.
मजाच वेगळी.
चाय वगैरे पिऊन झाला का सटकन आता निघणार आम्ही डायरेक्ट घरी.
निघणार आहे.
आता निघायची वेळ झाली, निघू आता आम्ही इकडनं. आमची लाल परी, ब्लॅक परी, सॉरी ब्लॅक परी. चल काढ गाडी, लाल परीच बोलतोय मी. या या त्या.
हवा वगैरे खूप मस्त, एकदम मज्जानी लाईफ. येऊ पण आता आपण निघालोय घरी जाण्यासाठी. मन तर नव्हतं, असं वाटत होतं अजून थोडा वेळ टाइम स्पेंड करूया तिथे.
पण ऑलरेडी सहा वाजलेत ना, I think सहा वाजलेत ऑलरेडी.
काय बोलतो, ऑलरेडी सहा वाजले तर घरी जायला पाहिजे. घरच्यांना माहिती पण नाही आम्ही कुठं गेलोय काय गेलो. सांगितलं आलो.
खरं खूप मजा आली, खूप मजा आली.
खूप खूप मजा आली.
आणि असं तुम्ही पण एक दिवस असतो आठवड्यातला, तो बाहेर गेलाच पाहिजे.
मध्ये क्रिकेट खेळण्याची जागा बघा, का मस्त जागेवर खेळतायत बघा. दोन रस्ते तुटले तिथं मध्ये क्रिकेट खेळतायत. इच्छा पाहिजे, इच्छा, सगळं करता येत. काय बोलतो?
बरोबर बरोबर, इच्छा पाहिजे फक्त बस.
अरे आम्हाला निघायला एक वाजला. एक वाजता मी कल्याणला होतो.
हम्म
मी दीड वाजता कल्याणवरनं निघालो.
हा
मी गुरुला कॉल केला, बोललो गुरु कुठं जायचं बोल. गुरु बोलतो जाऊया. मी बोललो ठीक आहे, मी आलो जेवून. घरी आलो, जेवलो, फोन चार्जिंगला लावला थोडा वेळ. गुरुच्या घरी लाईट नव्हती गुरुच्या फोनमध्ये, म्हणून चार्जिंग पण नव्हती. मग काय फोन चार्ज झाला, दोन सव्वा दोनला समथिंग निघालो ना आपण.
हो बरोबर.
दोन सव्वा दोनला निघालो, मस्तपैकी आलो इकडे. खूप मजा आली. नेक्स्ट ट्रिप पण अशीच काहीतरी चांगली आम्ही करू आणि I hope की तुम्ही जरा चांगलंच आम्हाला सपोर्ट कराल, म्हणजे आम्हाला मोटिवेशन भेटेल आणि त्या हिशोबाने मग आम्ही अजून चांगल्या चांगल्या जागी जाऊ आणि व्हिडिओज वगैरे शूट करून टाकू. चला तर पुढे भेटूया. मला सांग ना, मॅप चालू करतो. आलो आता आम्ही खूप जवळच आता.